खैबर खिंड ऐकले कधी इतिहासात? ऐकले का? खैबर खिंड ही अफगाणिस्तान आणि पाकिस्तान मधली खिंड आहे. भारतावर जेवढी आक्रमण झाली, अलेक्झांडर आला, गजनीचा मेहमूद आला, बाबर आला, ही सगळी खैबर खिंडीतून हिंदुस्थानात आली. त्या गजनीच्या मेहमूदानी सोरटीच्या सोमनाथावर सतरा वेळा स्वारी केली आणि लुटून नेलं. हे सांगण्याचं तात्पर्य, त्याच खैबर खिंडीतून, त्याच अफगाणिस्तानातून तुमच्या कांद्याचा भाव पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाने कांदा मागवलाय. अफगाणिस्तानातून कांदा पंजाब मधल्या जालंधरमध्ये येऊन पोचलाय. ही तुमच्या कांद्याची परिस्थिती कुणी केली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने केली.